प्रश्न आहे, कोणत्या भांड्यामध्ये दूध गरम करू नये? ए चांदी, बी लोखंड, सी स्टील, डी एल्युमिनियम. बरोबर उत्तर आहे डी एल्युमिनियम. पुढचा प्रश्न आहे, मानवाने बनवलेले पहिले हत्यार कोणते? ए चाकू, बी तलवार, सी धनुष्य, डी भाला. बरोबर उत्तर आहे सी धनुष्य. पुढचा प्रश्न आहे, एक मच्छर एका दिवसात किती अंडे देते? ए पन्नास, बी शंभर, सी तीनशे, डी दोनशे. बरोबर उत्तर आहे डी दोनशे. पुढचा प्रश्न आहे, पेरूचे पाने खाल्याने कोणता आजार बरा होतो? ए कांस, बी फिट, सी मधुमेह, डी डायबिटीज. बरोबर उत्तर आहे सी मधुमेह.